अत्यंत आक्रमकपणे झाली. मला माझे भाऊ धाकटे बंधू संजीवराजांचे आभार मानायचे आहेत की आज त्यांनी पहिल्यांदा भाषण केलं असेल, जे मला अपेक्षित आहे त्यांच्याकडनं, कारण मी तर बोलणारच आहे, तुम्हाला माहिती आहे. मी काय हे काय उगाच आलेत का? समोर बसलेले जे आले आहेत हे उगाच आलेत. मी आज बोलणार नाही कारण मला दम भरण्यात आला आहे. तुम्हाला सगळ्यांना फोन येऊन जातात कार्यकर्ते. एक माणूस त्यांनी स्वतःच्या ताकदीवर ज्याला कार्यकर्ता म्हणून पुढे आणता आला नाही त्याने काय केलं? सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिलं काढणार नाही, बघून घेईन. नंबर दोनचे धंदे असलेले पोलीसला सांगून तुला आत टाकेन. एखादा मोठा कार्यकर्ता असेल ज्याच्या मागे गाव आहे त्याला फोन करून सांगितलं की तू पुढे दिसला तर तुझं आगवणे करीन. आता मला मतदारांची फक्त कौतुक वाटतं की अशा माणसाचा तुम्हाला तिरस्कार येण्याऐवजी तुम्ही त्याला घाबरायला लागलाय, हे अवघड आहे. काय करायचं आहे, कशाला कोणाची नावं घेताय? तुमच्याकडचे गेलेत काय, आमच्याकडे दुधेबाबासनं कोण कोण गेलेत, त्यांना पोटात काय मावळायचं राहिले, एवढी सत्ता दिली, प्रतिष्ठा दिली. दुधेबावीला राहणारा हा माणूस आज मुंबईत Phaltan ला येऊन राहिला, मला शिकवतोय तो की कृष्णा महामंडळाचा उपाध्यक्ष मी होणार आहे कारण लाल दिवा मिळतो, हे त्याचं डोकं. काय त्यांच्याविषयी बोलण्याचा अर्थ नाही, मला त्यांचा कंटाळा आला आहे. मी त्यांना एकच सांगेन की जा दिल्या घरी सुखी राहा, कारण तिथनं परतीची वाट नाही आहे. तुम्ही ज्या गुहेत स्वतःहून गेले की बाबा घे माझा लचका, तिथं आत लांडगा होता का तरस होता का वाघ होता का सिंह होता, त्यांचं त्यांना माहिती, त्यांच्यावर तुम्ही याच्यापुढे बोल नका. मला सांगण्यात आलं आज, मला स्वतःला, की काही विशिष्ट समाजाची लोक, मला ते नाव घ्यायचं नाही, हे कारण आहेत. त्यांना मला सांगितलं गेलं की तुम्ही त्यांच्यावर बोलला तर आम्ही बहुसंख्येने तिकडं जाऊ. हे जर असले दम मला जर भरायला लागले कोण, मी आयुष्यात ऐकणार नाही, कारण मी जातपात मानणारा माणूस नाही. माझ्या घरात जातपातीचं वळण नाही. इथं रणवरे प्रशांत बसलेले आहेत. तुझ्या ए आयमध्ये जे मी जे काय बोललो आहे ना ते परत आज रात्री गेल्यावर पाठवून दे सगळ्यांना, तर मला दे, मी पाठवेन, तुला फोन येईल नाही तर.
अहो आम्हाला कधी माझे आजोबा सिंहासन दिनावर बसलेले शेवटचे राजे या सगळ्या चौऱ्याऐंशी फलटणचे, त्यांनी कधी जातपात बघितली नाही. तेव्हा तर जातीयता काय होते तुम्हाला काय माहिती. इथं बाळासाहेब शेंडे बसलेत. बाळासाहेब तुमच्या गावचे सातबारा काढले तर कब्जेदार सदरी कोणी हो? कोणी सांगा ना तू, कोणाचे? माझं सोडा हो. मग आता रामाचं गाव, रामाचं हे माझं काय आहे त्यात? ट्रस्ट केला, हे सुटले, हे सुटले की तिथं नवीन नवीन आले. केवढा मोठा अभंग चाललाय हो वेडणीमध्ये. अजून कोण संत पाहिजे हो? वेडणीचा अभंग हा जगन्मान्य आहे, तुम्हाला माहीत नाही, मी बोलणार नव्हतो. मलाच सांगितलं की आम्ही जाणार आहे, कारणं शोधू नका, ज्याला जायचं आहे त्याने आत्ताच रामराम ठोका. मी बोलीन, योग्य वेळेस बोलीन, योग्य ते बोलीन. परंतु एक मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे, जे संजीवराजे बोलले हे कार्यकर्ते येतात आणि जातात. कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे आम्ही घडवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर साहेब कशाला भ्रष्टाचाराचं तुम्ही बोलत बसता? भ्रष्टाचार हा सर्वमान्य होऊन बसलेला आहे डॉक्टर नाळे. आज एक माणूस तीस वर्षाच्या राजकारणात मला भेटणार नाही आहे की राजकारणात आल्यानंतर हे दीपकराव सोडा, हे माझ्यासारखा चक्करछाप माणूस आहे. एक माणूस मला दिसला नाही महाराष्ट्रात की जो राजकारणात आमदार झाला आहे त्याची प्रॉपर्टी कमी झाली आहे. मी एकमेव असेन की माझीच गेली आहे प्रॉपर्टी. मला त्याचा जास्त अभिमान आहे. मी आपलं तुम्हाला सांगा, डॉक्टर मरून द्यावं, कीड गेली, वाळवी गेली, झुरळं गेली, ढेकणं गेली, काय तुम्हाला करायचं, कशाला बोलताय? आणि त्यांना जर भ्रष्टाचार चालत असेल तर तुम्ही तरी कशाला भ्रष्टाचार बोलताय? हे सगळं तुमच्यावर येणार आहे, मतदारांच्यावर येणार आहे, कार्यकर्त्यांच्यावर इलेक्शन राहिलेले नाही. कोणाला जायचंय त्यांना खुशाल जाऊन दे, मला सांगता ते बोल नका, जातील. अरे त्याला जायचंय तो काय, याच्यातलं मी तुमच्या गावातल्या ह्याला नाव घेणार नाही. दहा मिनटं आधी आला, कोणाबरोबर बसला होता ते तुम्हाला माहिती आहे, आणि कुठं बसला होता ते मलाही माहिती आहे. आणि तिथनं माझ्या घरी आला आणि मला म्हणला मी काय जाणार नाही, आणि दहा मिनटात तिकडे गेलं. या अशी माणसं कशासाठी तुम्ही आम्ही घ्यायचं? मला माहिती आहे डॉक्टर सगळं, तुम्ही वेडं समजू नका, मी तुम्हाला भेटत नसलो ना, आणि तुमच्या गावाकडं माझं दुर्लक्ष झालं कारण संजीवराजे स्वतः बघत होते म्हणून मी भानगडीत पडलो, नाही तर मी तुम्हाला काय हे ते लाड करू शकतील, मी काही असले लाड करत नाही. त्यामुळे मी काय काय कोणाविषयी बोलणार नाही. दीपकरावही आज बोलले म्हणजे मला नवलच वाटलं.
खरं अभंग म्हणणार हे, कीर्तन सांगणार हे, आणि हे होळीचा शिमगा करणारे ते आता अभंग झाले आणि हे बाहेर पडले. आणि आत्ताच्या आमदाराचं आम्हाला माहीतच नाही कोण आहे, तर कशाला काय बोला, काय करायचं आहे काय आपल्याला हो. त्याचे वडील आमच्या घराच्या खूप जवळ होते, राजकारणात होते त्यांचे वडील, महाराज साहेबांच्या बरोबर जनता पार्टीत गेले होते. अशी एक घर नवीन पिढीला कुठं बायकायचं आहे तिथं जाऊन द्या. कोण म्हणतं तरुण पिढीला? तरुण पिढी तरुण पिढी म्हणजे काय? संजू बाबा तुमच्याकडनं निवडून गेले होते ते काय एक्क्याण्णव वर्षाचे होते होय. आम्ही तरुण होतोच की, आमच्यावरही विश्वास टाकलाच गेला होता. पण ह्या पिढीला दोन बलकवडी नसताना काय झालंय माहीतच नाही हो. छत्तीस गावात शंभर वर्षापूर्वी कालवा आला. शंभर वर्षापूर्वी भाडगरचा निरा उजवा कालवा इथे येऊन गेलेला आहे. किती पिढ्या गेल्या फलटणच्या, त्यांनी कालवा नसताना तर फलटण बघितलं नाही. मी नगराध्यक्ष होतो, मला माझ्या घराच्या शेजारी पाणी द्यायला माझ्यावर हंडा मोर्चा घ्यायला लागला. आज फलटणमध्ये पाणी आहे, तुमच्याकडं पाणी आहे, सगळं पाणी आहे. कोण काय पैसे खात आहे कोण काय खात नाही, जाऊन मरून दे, त्यांना खायचं आहे ते खायचं, त्याला जुलाब लागतील एवढं मी तुम्हाला सांगतो. याच्यावर काय ते सुट्ट्या होणार नाही. तुम्ही याच्यापुढे डॉक्टर अजिबात बोलू नका. तुम्ही फक्त एकच काम करा, समोर बसलेली लोकं आमच्यापासून हलून न देण्याचं काम याच्या पुढच्या एक वर्षात करा. बाकीचं जाऊन द्या, ही कुत्री गेली ना पिसाळलेली, बरं झालं, नावाच घेऊ नका. तुम्ही जे नाव कोणीतरी घेतलं त्याला तर लाज वाटायला पाहिजे होती. अख्ख्या महाराष्ट्रातली कामं त्याला मिळत गेली. आणि हे संजू बाबा बोलले की ती बिलं निघतील म्हणून, बिलं नाही निघणार. अरे पण बाबा बिलं निघायला नाही निघायला, आम्ही काय बाकीचे कोण गेलेत का? बाकीचे कॉन्ट्रॅक्टर आहेतच ना. पण जायचं होतं तर सांगून जायचं होतं, कशाला गेला बे बॅ बे बे बेकडासारखं. त्यामुळे प्रत्येकाचे दिवस येतात, हे प्रशासकीय दहशतीचे दिवस आहेत. मलाही माहिती आहे पोलिसांच्याकडे काय होतं, पोलीस काय करतायत काय नाही हे तुम्हाला माहिती, कोण कसा अडवला जातो तो माहिती. इथं खून होऊन गेले या रस्त्याला, त्यात खरं कोण होतं मी तुम्हाला सांगेन एकदा. मी बोलणारच आहे, आज बोलणार नाही, कारण तुमच्या संतांची आज पुण्यतिथी आहे, त्यामुळे मला काही बोलायचं नाही. परंतु तुम्हाला मी एक सांगू, बाळासाहेब तुम्ही ज्या देवळात तुमचा समाज बसतो ती जागा माझ्या आजोबांनी तुम्हाला दिली, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही सगळे इथं माळी समाजाचे जे लोक आहेत त्यांनी हे लक्षात घ्या की माझ्या आजोबांनी मला जातीयवाद शिकवला नाही आणि मी करणार नाही. माझा जर विचार पटत नसेल तर त्यांनी तिकडंच जावं. माझ्या मताने या जगात या देशात दोनच जाती आहेत, एकाकडे पैसे आहेत ही एक जात, आणि दुसरा गरजू आहे आणि गरीब आहे. आणि ह्या गरिबासाठी आम्ही कायम झगडलो, संस्थानापासून झगडलो. माझ्या पणजोबांनी शाळा काढली होती, मुदळी हायस्कूलची तुम्हाला काय किंमत आहे हो? शंभर सव्वाशे वर्षाबरोबर काढलेलं कॉलेज की तिथं खे खेडेगावातली मुलं कधी तालुक्याच्या ठिकाणी येत नव्हती. अशी परिस्थितीतनं आपण पुढे गेलेलो आहोत आणि तुम्हाला तर त्याची किंमत नसेल. कोण तुम्हाला काय करणार नाही. तुम्ही तुमची दशा करून घ्या. आम्ही राजकारणात आलो त्याचं कारण संजय राजांच्या वडिलांनी आम्हाला तिघांना एकत्र आणलं. वैयक्तिक हे बाळ थांब जरा बोलून दिलं तर मला बोलून द्या गुरु. शिवाजीराजांनी आम्हाला एकत्र येऊन सांगितलं. काय फलटणचं चित्र होतं? तीन नेते तीन गटात कार्यकर्ते आणि मतदार विभागले गेलेले, एकमेकांचे पाय ओढण्याचं राजकारण केले. जनता आहे तिथं होती. गेलेल्या माणसाबद्दल मला अजिबात बोलायचं नाही. त्यांनी का केलं कसं केलं हा विषय संपलेला आहे. तुम्ही निर्णय घेतलाय शहाण्णव साली मला निवडून देऊन. आम्ही राजकारणात जाती विरुद्ध विकास हा धर्म मानून आम्ही काम करणारी माणसं आहोत. विकास नाळेचं नाव नाही, विकास म्हणजे डेव्हलपमेंट म्हणून घेतो. तर तुम्हाला वाटायचं तेच नाव घेतलं, त्याला म्हणावं शुभेच्छा तुला, मी विसरणार नाही तू माझ्या घरी आलेला, एवढं मी तुला जाहीर सांगणार म्हणून आला तेवढ्यासाठी मी खरं कार्यक्रमाला आलो. बघ माझी खोड काढल्यावर काय होतं तुलाही कळेल. जरा थांब, आज बोलणार नाही मी, जास्त बोलणार नाही, मला सगळंच बोलायचं, आज बोलणार नाही. जेव्हा मला योग्य वेळेस, कारण राज्य पातळीवर मी काही लोकांशी बोलतो, त्यांनी मला सांगितलं तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांना बोलायचं ते बोला, तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाला कधी ना कधीतरी आमच्याकडनं प्रतिसाद मिळेल. एवढंच या ठिकाणी ज्याला समजायचं आहे त्याला समजेल, ज्याला नाहीच समजायचं आणि ज्याला फक्त हे कोण बाबा संजय राजे म्हणले का कोण म्हणलं, अरे ह्यांना वायवन सिक्युरिटी, काय वायवन का काय रे बाबा, हा या मला मिळायला पाहिजे, मला धमक्या येत आहेत तर मी आपला फिरतोय गाडीत, काय तुम्ही चाललंय मला काय कळत नाही. तुम्हाला माहिती सांगू, पहिली सिक्युरिटी असतात गृहस्थाला कोणी दिली असेल माहिती आहे? आर आर पाटलां, माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ते तर विरोधातच होते, कुठल्या पक्षात होते त्यांचं त्यांनाच माहिती. त्यांनी दिले आणि ती आता वाढत वाढत दोन झालेत, तीन झालेत. अख्खं फलटण तालुक्याचं पोलीस दलच त्यांच्या मागे फिरून द्या आणि त्यांना लोक आज ना उद्या काय करतील ते त्यांना कळेल. आज नाही कळायचं, आज ते विलक्षण मस्तीत आहेत. आणि नाव घेऊन सांगतो, जयकुमार गोरेजन माझी काही वैयक्तिक भांडणं नाहीत. माळी समाजाला मी समोर देवळे इथं सं माझी आणि त्यांची वैयक्तिक भांडणं नाहीत. जयकुमार गोऱ्यांचं काय त्यांच्या मनात आहे की मीच करतो सगळं, देव त्यांना सोबती देव, देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत की मंत्री व्हा संत्री व्हा, फक्त गरिबासाठी करा, सत्तेचा वापर चांगला करा, एवढं सांगणं तर मला माझं वय वाढलेलं आहे, माझा तेवढा तर अधिकार आहे का नाही?
कोणालाही मी ते बोलू शकतो. राज्यात मला कोणच उलटं चालत. काय होतंय की काय देवाचे फासेच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी अडी निर्माण झाली आहे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तेही योग्य वेळेस मी सांगेन. आज नाही काही बोलणार मी, मला बोलायचंच नव्हतं खरं, हे नको ते बोलून गेले, त्यामुळे माझं तोंड सुरू झालं. माझं तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली आहे, ती कधी उठवीन मला सांगता येत नाही. योग्य वेळेस सेन्सॉरशिप उठेल, सगळं बोललं जाईल. आज फक्त ही सुरुवात आहे. मला भीती वाटते पुढच्या राजकारणाची आणि भविष्याची, माझ्यासाठी नाही वाटत. मला तुम्ही भरभरून दिलं, माझ्या कुटुंबाला दिलं, संजीवराजांना दिलं, पिट्टूबाबांना दिलं. तुमचा विश्वास आमच्यावरचा उडत असला तर मला या वयात तुमचा कार्यकर्त्यांना मी हिंग लावून विचारत नाही. बाळासाहेब ठाकरेंचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बाळासाहेब ठाकरे त्यांचे आमदारही ओळखायचे नाहीत, ते फक्त संघटनेचे लोक ओळखतात. ते त्यांचे शिवसैनिक जे होते ना संघटनेचे, त्यांना ओळखायचे. मी तर संघटनेचे, तर आमची संघटनाच कुचकामी झाली, त्याला कोण काय करू शकणार आहे. मी फक्त तुम्हाला बघतो, तुमचं घरदार बघतो, तुमच्या मुलांचं शिक्षण बघतो, तुमच्या मुलांची नोकरी बघतो, तुमच्या मुलांचा व्यवसाय बघतो आणि तुमची सुखशांती ही माझ्या डोक्यात कायम तीस वर्ष केलेली आहेत. आणि तुम्हाला जर माझं वैयक्तिक काम पटत नसेल, माझे विचार जर पटत नसेल, जाता जाता मी आज न बोलायचं ठरलं होतं. तुम्हाला खरं सांगू का, मला कार्यक्रमाला याचा मूड नव्हता, कारण आज मॅच बघायची होती. त्यामुळे मी काय रमी बघत नव्हतो, मी मॅचच बघत होतो. आता त्यांच्यावर जे आरोप होतात ते माझे वैयक्तिक मित्र आहेत, त्यामुळे त्यांना काय मला बोलायचं नाही. पण मी आपलं पत्रकारांना काहीतरी चौकट एकच होणार आहे उद्या. मी तुम्हाला आत्ता सांगू का उद्या काय बोलणार आहे, लिहिणार आहेत संजू बाबा काय लिहिणार आहेत माहिती आहे का? संजीव राजे यांची भाजपवर टीका लिहिणार की नाही? घ्या आई वडिलांची शपथ. येत आहे का कोण? आत्ताही बोलले असतील बाबा ठाक ठाक. अहो हे असलंच आहे, मूळ विषय राहतो बाजूला. काय बोलले संजू बाबा चुकीचं? कृष्णा महामंडळाचं एकही नेतृत्वाने कधी सिरियसच घेतलं नव्हतं की कृष्णा लवादामुळे आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्याचंच पाणी जास्त गेलं असतं. काय नवीन पिढीला सांगत बसायचं? नीरा देवघर त्यांना माहिती आहे. अहो ज्यांना जे नीरा देवघरचं बोलतात त्यांनाच नीरा देवघर माहीत नाही, तुमचं काय घेऊन बसलं? ते मी हे आणलं, मी हे ते आणलं, सगळं ठीक आहे. सगळं मुख्यमंत्र्यांनी आपला येऊन सांगायचं की पार्टी आहे, शेवटी राजकारण आहे, बोलायला लागतं. मुंबईत सगळ्यांना माहिती आहे की एकाकीपणे लढत दिलेला मी एकमेव माणूस आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या पाण्याला कधी कोणी बघितलं नाही. हे सरळ मी तुम्हाला पत्रकारांना त्यावेळेस सांगेन, कोणीही बघितलेलं नाही. मी कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याला, कुठल्याही माजी मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही. त्यांनी ठरवलेलंच होतं की पाणी आपलं जाणार नाही, परंतु मला ती भीती होती.
वकिली डोकं आहे माझं, लवाद वाचला होता. त्या दिवशी रात्री मला झोप आली नाही आणि त्यात क्लिअर कट लिहिलं होतं की जे पाणी वापरलं गेलं नाही, जे पाणी साठवलं गेलेलं नाही त्याचा फेरविचार होऊ शकतो. हे लवादात होतं आणि त्याचे अर्थ चुकीचे काढले गेले, म्हणून सगळे हे सगळे नाटक रचलं गेलं. आणि आज नाही म्हणलं तरी आपल्या जिल्ह्याचं एकशे वीस टी एम सी म्हणजे एक कोयनेचं पाणी माझ्यामुळे वाचलं आहे. उलट या संबंध पश्चिम महाराष्ट्राला एक्क्याऐंशी टी एम सी जवळजवळ कोयनेचं पाणी हे जास्तीचं मिळालं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी माझे विचार तुम्हाला स्पष्ट सांगितलेत. मी जातपीत मानत नाही. ज्यांना जातीचं राजकारण करायचं आहे त्यांनी खुशाल करा, माझं काय म्हणणं नाही. संजय बाबा बोलले, हे शेवटचं वाक्य आहे माझं, हे आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना आम्ही मताचे गठ्ठे म्हणून, जातीच्या मताचे गठ्ठे म्हणून बघणार नाही. आम्ही आमची जनता आहे याच पद्धतीने आम्ही तुमच्याकडे बघणार आहे. आमच्या परीने होईल तेवढं आम्ही काम तीस वर्ष केलं. आज तुम्ही ज्यांच्या हातात सत्ता द्यायचे काही लोक प्रयत्न जे करतायत ते हे तीस वर्षाचं सगळं फलटणचं एकाकी विकास हा ते एक ते दोन वर्षात, पाच वर्षात संपवण्याच्या नादाने ही लोकं लागलेली आहेत. तुम्हाला माझं हे लक्ष तरुण पिढीला मला सांगायचं, माझ्याबद्दल बोलणं सोपं आहे सर. कृत्रिम बुद्धिमत्तेवर कोण बोलते हो? कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे तुम्हाला कळतं का तरुण पिढीला? किती जण बाय संजय बाबांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. मला आनंद वाटला की तिथे पाच पन्नास शंभर मुलं जे त्यांचं भविष्य आहे त्याचं शिक्षण घेत आहे, आईबापांनाच माहीत नाही कृत्रिम बुद्धिमत्ता काय तर पोराला काय सांगायचं. हे असलं सगळं विचित्र समाज झालेला आहे. त्यामुळे याच्या पुढचं राजकारण हे तुमच्यासाठी होईल, कार्यकर्त्यांच्यासाठी कधीच नव्हतं. कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा आमचा जो जीव गेला आहे ती चूक आम्ही करणार नाही. आणि गेलेल्या माणसांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला सोडून घेऊन आमचे मान अपमान नाही झालेले, आमच्या शब्दाला मान देऊन तुम्हाला जनतेने जे मतं दिलेली आहेत त्यांचे अपमान तुम्ही गेलेत आणि त्यांच्या अपमानाचा सूड हा आम्ही घेणार नाही, तुम्हाला घ्यायला लागणार. तुम्ही मतं टाकली म्हणून ते आज नगरसेवक झालेत. काय तुम्ही म्हणता सदस्य, आणि जो तो म्हणतोय असन तसन तसन तसन, एक कोण गोल्डन गोल्ड सोन्याचं सम्राट इथे, त्याला म्हणा तुझ्यावर तर माझं बारकाईने लक्ष आहे. सरळ सांगा, तुझं राहत असलं तर ऐकच बघच तुला सोन्याचा हिसका कसा दाखवतो. जरा थांबा तुम्ही. तुम्ही दुसऱ्याच्या विश्वासघात जर केला असेल तर सर्वसामान्य माणसाच्या मताचा विश्वासघात केलेला आहे. स्वतःच्या पैशाची घमेंड असलेली ही माणसं स्वतःचे पैसे कसे कमवले जातात हे माझ्यासारख्या माणसाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर माझे विचार पटत नसतील तर सर्वसामान्य माणसांना माझे हात जोडून एकच विनंती आहे की तीस वर्ष मी तुमचे संसार बघितले, माझी तीस वर्ष मला परत देऊन टाका.
कशाला माझा विचार पडत नाही तुम्हाला? जात करायची आहे, पात काढायची आहे, अजून कोणाला आरक्षण करायचे आहेत? मी नाही बघितलं आरक्षण, कोणाचंच बघितलेलं नाही, धनगर समाजाचं नाही, मराठ्याचं नाही, मला पटतच नाही. गरीब आणि श्रीमंत हे प्रत्येक समाजात आहेत की नाही एवढं सांगा फक्त, नाही म्हणून सांगा. दुष्काळी आणि बिगर दुष्काळी हे विदर्भात आहेत की नाही मला सांगा. त्यांच्यासाठी काम करायचं का हे हे काहीतरी राजकारण करायचं आणि बोलत राहायचं. आणि तुम्ही शिकलेली मुलं, तुमची आधीची पिढी काय शिकली होती? दत्तोबा शिंदेची माझी आंबेडकर चौकातली त्याच्या कट्ट्यावर चहा सिगरेट ओढणारी ओळख. आता काय तुला सांगायचं रुपये, काय तुला सांगू, तुला नाही माहिती आहे कसं झालं आणि काय झालं. ते समोरचं मंदिर दिसतंय ना, त्याच्या खालचा जो पाय आहे ना तो काढून टाका, तो आम्ही आहे. ते आले शिखरावर, आयत्या पिठावर सगळ्या रेघा आणतायत धडाधड धडाधड. आणि पिठाची गिरणी कोणी काढली? मी. रेघा कोणाच्या? त्यांच्या. आणि त्याला भुलतंय कोण? तुम्ही. आता ह्याच्यातनं मार्ग कसा काढायचा सांगा की मला. अहो ते समोरचंच उदाहरण घ्या ना, इवन तुमचं ते मंदिर घ्या, कोणी दिलं, कोणी दिलं सांगा बाळासाहेब. तेव्हा आम्हाला जातपीत तुम्ही शिकवू नका, कोणीच शिकवू नका. कुठल्याच जातीने आमच्या घराकडनं जातीच्या विषयी आम्ही बोलू, जातीच्या विषयी करू, हे आमच्याच्याने होणार नाही. आणि हा विचार आपणही विचार करावा, उगाच कुठेतरी भूलतापाला मिळू नये, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आपण आलात, आता घरी भरपूर जेवून जा, आपला देश जिंकेल अशी प्रार्थना करा. आणि माझ्यावरही जरा नजर राहून द्या पुढच्या इलेक्शनला. हे बूथवर उभे राहतात ना राहतात ते द्या सोडून. तुम्हाला काय शिकणे शिकलेलं कळलं नाही कोणाला मतदान टाकायचं. मतदान जर केलं व्यवस्थित, अहो संजय बाबांना ओळखत नव्हते, मला ओळखत नव्हते, अशा वेळेस दुधेबाबांनी त्यांना निवडून दिलं. आणि हे आम्ही कसं विसरू? तुम्ही जी सुरुवात केली त्याला लागलेले हे झाडाला काय लागतं, ते काय झाड खातं, ते काय म्हणतात त्याला, वाळवी. तशी ही वाळवी आहे, ही वाळवी आपल्याला संपवायची आहे. आणि आज संत शिरोमणीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील एवढीच त्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.